चाय फुकट मध्ये चाय
चाय नाही, पाणी आहे.
पाणी का शिवाला देऊ नका.
नका पाहिजे.
हा, तुला कशाला पाहिजे?
पाहिजे.
काय पाहिजे?
माझ्या आईने आणलाय, सांग माझ्या आईने आणलाय, सांग.
मोबाईल फोडून टाकीन.
कुणाचा? माझा मोबाईल फोडशील? हा.
काका, आवाज कमी करा ना जरा.
हे कधीच नाही अजून बघ आवाज किती आहे. आवाज ऐकला तुझा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन एका ब्लॉगमध्ये. तर भावांनो, आज आहे संडे आणि संडे म्हटलं की आपण काय घरामध्ये थांबत नाही, तर आपण जात असतो बाहेर कुठेतरी फिरायला. तर आता आम्ही तेच चाललोय, फॅमिलीला घेऊन चाललोय. फॅमिलीसोबत आहे मी. आता आम्ही चाललोय एका Theater मध्ये पिक्चर बघायसाठी.
dadar नक्षत्र मोल सांग.
तर नक्षत्र मॉल म्हणजे दादरला, की काय लोकांना माहीत असेल.
हो, दादर.
तर आम्ही तिकडंच चाललोय आणि तुम्हाला पण दाखवणार आहोत कसं काय आहे ते. तर आज आहे ते बघा, आम्ही टॅक्सीने चाललोय कारण की बसला भरपूर गर्दी होती.
नको मागं नका.
चाललो आता आम्ही तिकडंच. आणि हे बघा कोण कोण आहेत. हे आणि तिकडं पण आहेत, पाठी पण आहेत आणि ते तिकडे दादा आहेत. लवकरच समजेल. आणि भाचा तिकडे ट्रॉफिक लागले.
भाषा. भाषा.
भाचा भाचा काय काय भाषा.
भाषा.
हा नंदू,
भाषा. भाषा.
अरे तुझी भाषा का बोलत? का बोलत?
माझी भाषा काय नाही बोलत.
का का
कहा करत वे? अरे भाषा भोसा.
ए भाषा कुठे गेला?
भाषा तिकडे आहे, भाषा.
आणि
अरे भाषा आहे बघ.
भाऊसा, अरे भाऊसा आला, भाऊसा जीवन भाऊसा.
भाषा. Ishwar भाऊसा. तो बघ मामा येत आहे.
शिवा बोल, शिवा चला आपण कुठे चालू शिवा?
आपण काय जाता पिक्चर बघ.
चलो.
चलो.
तर भावांनो, थोड्या वेळानं दाखवतोय. फाय गार्डन आलेलं आहे, फाय गार्डन. ए इकडे पण आहे.
शिवाय बघ पाय काढत जाते बा आता मी नाही ना तिकडं.
हा फाय गार्डनला जावचा जावचा.
हो, तुमच्या पाय काढत जा.
भरपूर गर्दी असते इकडे भावांनो.
कामा काय आपल्याला?
हे बघा अजून इकडं
मम्मी, तू कामात जा, पप्पा मला तू फिरवा.
यो इकडे मिटिंग चालू आहे, मीटिंग चालू आहे तिकडं.
दर चाय फुकट मध्ये चाय
चाय नाही, पाणी आहे.
पाणी
थंड काय थंड
हात काढ तू.
फुकटमध्ये चाय असं बॉटलमध्ये भरून येतं. फुकट चालत नाही काय तो काय माणसाला
घ्या घ्या घ्या, बाटली बिटली भरून घ्या.
बोलतो मग 10 वाली डेअरी मिल्क आणताय,
घेतली
10 वाली ठेवलंय म्हणजे डेअरी मिल्क.
कथे गेली ती? जा बाई जा, मी काय गेला, जा जा बघ, जा बघ, जा पाच वाले, पाच वाले डेअरी मिल्क काय, जा जा विचार जा.
दादा नाही बोलले
चलो अंधेरा.
कसली इथं पिक्चर पिक्चर असतं इथं.
हे ताईला तिकडे पाठवा, ताईला तिकडे पाठवा, ताईला तिकडे पाठवा.
अरे दादा दादा काय बोलतोय? कुठे
शिवा, हे शिवा कथा आलो क्लिअर नाही दिसत. नंदू हे चप्पल काढ, चप्पल चप्पल काय राहत असतो.
का दादा?
अरे चप्पल काढ, चप्पल चप्पल काढून बघायचं असतो.
दादा टॉर्च लाव जरा.
अय हा चप्पल घालतात ना बघताना. हा असतोय. हा विचार, चप्पल घालतात?
दादा दादा काका आवाज कमी करा ना जरा.
चप्पल नाही घालतात. हे कधीच नाही अजून बघ आवाज किती आवाज ऐकला तुझा
अय.
झनझनाट.
लेकिन 20 अक्टूबर 1962 को पता चला कि ये भाईचारे की भावना दोनों तरफ नहीं थी। कई सालों से चीन की नजर लद्दाख के अक्साई चिन इलाके पर थी और उसे पाने के लिए उन्होंने बिना कोई चेतावनी दिए भारत पर हमला बोल दिया। यह हमला एक विश्वासघात था और दुश्मन को रोकने के लिए भारत की बहादुर फौज अपनी जान हथेली पर लेकर निकल पड़ी। लेकिन जैसे जैसे जंग चलती गई, चीन धीरे धीरे हमारी जमीन निगलता गया। अब उसका अगला निशाना लद्दाख में चुशुल की वादी पर था। वो जानता था कि अगर चुशुल की एयरफील्ड पर उसका कब्जा हो गया तो जम्मू कश्मीर भी उसकी मुट्ठी में आ जाएगा। हमारी कहानी यहां से शुरू होती है। ये उस लड़ाई के बारे में है जिसे हम आज रेजांगला की युद्ध के नाम से जानते हैं। इस युद्ध में थे मेजर शैतान सिंह भाटी और उनके 120 बहादुर।
A few moments later.
गर्दी आहे, गर्दी. अर्ध्याना जागा नाही, अर्ध्याना जागा भेटते. गर्दी आहे भरपूर. हे बघ. तर भावना, फायनल आम्ही मूवी बघून आम्ही घरी आलो आणि घरी येऊन बघतो तर काय म्हणजे मम्मी पप्पा गावावरून इकडे येणार होते, तर ते आलेले आहेत आणि आले तर काय ते खाली हात येत नाहीयेत. गावावरून म्हणजे मच्छी तर आणणारच. तर हे बघा काय आणलंय, खेकडा ना चिंबोरा, चिंबोरा आणलाय चिंबोरा. हे आंगळे हे शिवाला देऊ नका.
नका पाहिजे.
तुला कशाला पाहिजे?
पाहिजे.
काय पाहिजे?
मोबाईल फोडून टाकीन.
कुणाचा? माझा मोबाईल फोडशील? हा जायलाच मोठं मग
माझ्या आईने आणलाय. काय?
काय आहे नंतर काय आला?
काय पिक्चर?
हे बघा, चिंबोरी चिंबोरी चावतं. थांब आता, थांब, तुला दाखवतो थांब. भावना, चिंबोरा हे असं आहे. भावना, आता गंमत बघा, गंमत बघा आता. हे घे आला, घे घे. शिवा, चिंबोरा दाखवू दाखव शिका. शिवा <laughs> शिवा ह्याला धर याला. शिवा शिवा शिवा, चिंबोरा कोणाला आणलाय? चिंबोरा कोणाला आणला चिंबोरा? ए शिवा शिवा.
मला तुला आणलाय नांगडं.
हात मना चिंबोरा तुला नाही, आंग्रो पण नाही का चिंबोरा पण नाही देवता ह्याला.
बर.
नाही देणार आहे. माझ्या आईने आणलंय.
नाही, माझ्या मम्मीने आणलाय.
काय नाही, काय नाही.
बोल, माझ्या आईने आणलं सांग मामाला.
मी नाही देणार. मी नाही देणार.
मामा बोल फाईट मारेन तुझ्या नाकावर, मी आंग्रो खाणार आहे सांग.
मारशील मला, मारशील तू, मारशील मला.
कोणाला? नाही, हे
हा, हेला मार, हेला मार.
तुला अंगुरच नाही देणार.
बोल, माझ्या आईने आणले सांग.
माझ्या मम्मीने आणलोय.
नाही बोल, माझी आई आहे पहिले.
माझी पहिला मम्मी आहे.
नाही.
हे सांग बरं, अनंत आबान दिलोय बोलून.
माझ्या मम्मीने तुला.
हा, कोण दिला शिवा चिंबोरा?
अनंत आबान सांग, अनंत बाबा.
अनंत बाबाने.
अनंत बाबांनी दिलं. हा, मग बाबांनी दिलं. भरलेला चिंबोरा सगळा बाबू.
गो भरलं नाही, एक कुर्ले.
चिंबोरा भरलेला दिलाय, भरलेला.
बोलू अनंत बाबा मला
कोणी दिलाय चिंबोरा?
Thank you बोल, thank you
chimbora देत.
ए
बाबाला, thank you बोल,
Thank you.
A
thank you बोल बाबाला.
ए चू thank you बाबा असं बोलायचं.
अनंत बाबाला बोला.
बोल अनंत बाबा thank you बोल.
बोल
Thank you बाबा.
Thank you अनंता बाबा असं बोलायचं.
अनंत बाबा
तेवढा नाही बोले, बोल thank you बाबा, तेवढाच बोल.
बाबा.
हा, thank you. तर मस्त चिंबोरी भरलेले आहेत, चिंबोरी एकदम भरलेले आहेत मस्त. अजून मम्मी एवढाच आहे, अजून का दुसरा पण काय आहे? आणि दुसरा पण आहे, दुसरा पण आहे, हे तुम्हाला दाखवतोय मी. टॅन टॅन टॅन, थांबा थांबा थांबा. टॅन टॅन टरन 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 टरन.
ह्याला पैसे दिले ना काय ते 40-40 रुपयाचा डबो खायचो होता, एकदा टाकला 14 डबो.
मच्छी गेलेली आहे, फ्राय आहे मच्छी. मच्छी एकदम, अरे हात धुवायला पाहिजे.
गो मुका पैसा दे मला देवच नाही. कॅडबरीचा पैसा दे. गो भया मग आशिष मागते मी
मुक्त कॅडबरीचं पैसे.
मच्छी आणलेली आहे,
बाबाजी बाबाजी बोला.
शकत नाही तुम्ही तुमच्या अंगावर.
एक नंबर.
बाबाजी
हे पैसे दिले तीन.
भावना मम्मी पप्पा गावी गेले ना की आमची मच्छीची सोय होते. म्हणजे काय
पप्पा 500
डेली मच्छी. मग मम्मी पप्पा गावी गेले की आमच्याकडे मच्छी असतेच असते. आणि अजून शिवाचं बघितलं, हे बघा नेट काय चालत नाही तरी पण भाव
आता नाही तुला तो असेल तेवढंच मग देत मग.
हे रोजचंच आहे आमचं, आम्हाला हे असंच असतं. अजून तुम्हाला काहीतरी दाखवायचंय, बघायचंय.
बोल. काय नाही काय नाही काय नाही.
हे भावना हे मी दिलेलं आहे तिला. हे हे
पैसे मी दिलेले आहेत, बाकी यांनी दिलेले आहे.
ए ए मुक्त आता तिघी जण काय लगेच या.
नाही, हे मी दिलं.
मग पीठ कोण
आणि हे
मग काय त्याचा कांदा कुठून कापून देऊ.
मळतंय, भाकर परत काय बोलतं का मला बेस नाही.
भावना थोडी झालेली आहे, झालेली आहे म्हणजे समजलं असेल काय लोकांना, या हे ती कराल, हे हे कराल, हे ती कराल.
यामुळे मी तुझ्या ह्याची कापत आहे.
तर असं आमच्या घरामध्ये भांडण होत असते.
पाणी आणले ना.
मी बोलतोय कोणतरी बाई ठेवावी का.
मग तू
माझं म्हणणं असं आहे की एक घरामध्ये एक बाई ठेवावी कामाला.
नीट नीट.
हा मग घेऊन ये लगीन करून बायको बघ. चिकनी चिकनी.
तर भावांनो आता आपण जाणार आहोत बाजूला हळद आहे, वाजते बँजो, मस्तपैकी वाजते, दाखवतो तुम्हाला बँजो मुंबईमध्ये वाजते. चला तर भावांनो, आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.